ग्रामपंचायत कामगार सेनेचा आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या. कोण म्हणतंय देत नाही,
आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जिल्हा परिषद ग्राम प कर्मचाऱ्याप्रमाणे वेतनश्रेणी मिळावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला निवृत्ती वेतन मिळावं. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा एकोणीस महिन्याचा जो शासनाकडे फरक राहिला आहे त्या फरकाची रक्कम तात्काळ मिळावी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या खात्यावर शासनाचा जी पी एफ अद्याप दोन वर्ष झालं जमा झालेला नाही. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना राहणीमान भत्ता दिला जात नाही. या इत्यादी मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनाच्या वतीने धाराशिवमध्ये कामबंद आंदोलन सुरुवात आहे. जोपर्यंत शासन आपल्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये जी कामबंद आंदोलन चालू आहे हे आंदोलन कायमस्वरूपी चालू राहणार आहे, जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत. याची तात्काळ शासनाने दखल घ्यावी.
आता राज्यात किती कर्मचारी आहेत आणि जिल्ह्यात किती कर्मचारी आहेत ते सांगा.
जिल्ह्यात सहाशे बावीस कर्मचारी आहेत आमच्या आकृतीबंध एक हजार एकशे सहा कर्मचारी आहेत आमच्यात आकृतीबंधमध्ये.
आणि राज्यात साठ हजार
राज्यामध्ये साठ हजार कर्मचारी आहेत. या सर्व मागण्या शासनानं मंजूर कराव्या लवकरात लवकर, एवढी मागणी आहे आमची.
तर तुमच्या आंदोलनाचा नागरिकांना फटका बसणार नाही का? नागरिक जवळ बसूया
मग नागरिकांना आता फटका बसलाच की आज दुष्काळी परिस्थिती आहे. धाराशिव जिल्हा हा दुष्काळग्रस्त आहे. आज ह्या दुष्काळग्रस्तमध्ये जी ग्रामपंचायतचा कर्मचारी रात्र बेरात्र जे आमचा पाणी सोडा जातो या कर्मचाऱ्यावर शासन अन्याय करायला लागलेला आहे. आज थोड्या दिवसामध्ये आलेल्या अंगणवाडीच्या महिलांना शासनानं जे जे काय देय द्यायचं आहे ते दिलेलं आहे, पण ग्रामपंचायत कर्मचारी अगोदर असून या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या मागण्याकडं अद्याप शासनानं लक्ष दिलेलं नाही. तर शासनानं तात्काळ जाती स्वतः लक्ष द्यावं.